बघा ही मासली आहे, बोल नाही, ही मासली आणि विजेवरती उचलली जाते.
बोल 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 बाय बोल बोल.
हो रोहिता या अलाम रे बाय, अलाम रे बाय, अलाम रे बाय, अरे बघा मित्रांनो, एक नंबर साईजचे बोंबील, ताजे ताजे बोंबील, मस्त मोठे मोठे बोंबील आहेत बघा, जबरदस्त. त्याच्यानंतर कोलंबी पण मोठी मोठी आहे, मीडियम कोलंबी. या बघा, मीडियम मोठ्या मोठ्या कोलंब्या आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन महिन्याच्या नंतर मयांक आणि सुशील दोघं जण गावावरून आले आहेत आपल्या बोटीमध्ये. यांचा आज मासेमारीचा पहिला दिवस असणार आहे. तर मयांक, कसं वाटलं गावावरून आल्यावरती?
दोन महिन्यानंतर आम्ही गावाशी आलो. आज आपण बोटीवरती पहिला दिवस आहे. आजचा व्हिडिओ बघत राहा, आम्ही कैसा मावरा धरतो.
Mumbai Cha Koli के साथ मच्छी पकड़ने में मजा आता है और जिस दिन छुट्टी रहता है उस दिन बंदर में जाके मच्छी पकड़ते हैं और मस्त बना के खाते हैं, खूब मजा आता है। अभी हम लोग आ गए हैं, वीडियो देखते रहिए, फुल धमाल हो गया।
तर मित्रांनो, आता हे दोघं जण गावावरून आले आहेत आणि आपल्या बोटीचे सर्व माणसं आहेत ना ती कंप्लीट झालेली आहेत. आता आम्ही टोटल आठ जण झालेले आहोत आणि मासेमारी करताना आता जास्त त्रास होणार नाही, कारण एवढी माणसं असेल ना की सर्व कामावरती एक एक जण बरोबर फिट होतो. तर आजचा मासेमारीचा दिवस आहे ना तो खूप चांगला जाणार आहे. एवढी माणसं आहेत तर जास्त कामाचा लोड नसणार आहे आणि आजची मासेमारी एकदम सुरळीतपणे पार पडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मजा येणार आहे. मित्रांनो, आता आपली बोट कोण चालवतो आज, तांडेल कोण आहे ते बघूया. सिमोन. आज आपली बोट सिमोन चालवतोय. आता वाजल्यात सहा आणि सिमोन मासेमारीच्या ठिकाणी पोहोचता पोहोचता किती वाजणार आहेत?
आठ वाजतील.
आठ वाजतील, दोन तास होतील बघा. हे आपल्या बोटीचं वायरलेस आहे आणि हे जी पी एस आहे.
तर हे आपली जी पी एस आहे आणि या जी पी एस वरती आपण लोकेशन लावून मासेमारीच्या ठिकाणी पोहोचत असतो. तर मित्रांनो, आता सकाळच्या सहा वाजले आहेत आणि आपली बोट खोल समुद्रामध्ये सुटली आहे आणि खोल समुद्रामधला नजारा बघा, चारही बाजूने पाणीच पाणी, जमीन दिसत नाही. आणि आता समुद्रामधील सकाळ सुद्धा झालेली आहे, सूर्यदेव वरती आले आहेत आणि ही समुद्रातली सकाळ आहे. छान नजारा आहे. आज वातावरण पण एकदम ढगाळ आहे आणि समुद्र एकदम निवांत आहे. मित्रांनो, आता बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे आणि मया नांगर टाकणार आहे. बघा मित्रांनो, नांगर टाकलाय आणि नांगर टाकल्याच्या नंतर आपण कवायनं ती उचलून घेऊ. आणि तिकडे विजेवरती सुशील आहे. मित्रांनो, नांगर आलाय. बारची मान, वरची मान घे बस, ते पाय टाक, मग पाय टाक,
ये मैं से डाल, ये वाला डाल, पीला वाला और नीला वाला ले रस्सी.
थोडा उठा,
हम्म गांव में से आए तो अभी ले ले. <laughs> हाँ वो डाल दे. क्या कर रहा है?
टाक ते पाय टाक, पाय टाक ते
हाँ वो डाल दो, वो डाल दो. हाँ और ये ले लो,
ढिल्ल्या पडेल आला.
बस इस पे रखो अभी. हाँ
चला नांगर घ्या, वरती नांगर घ्या.
चल इधर मामा.
आता आठ वाजलेत आणि डोली लावण्याची वेळ झालेली आहे. तर चला आता फटाफट डोली उचलून घेऊ आणि त्याच्यानंतर डोली पाण्यामध्ये खलायला सुरुवात करू. बघा मित्रांनो, डोलीमधून वाफ निघत असेल, तुम्हाला दिसते बघा वाफ. डोलीवर असं मासली अडकून राहील ना की त्याची वाफ निघ सुटते. व्हिडिओमध्ये पण दिसत असेल वाफ येताना. मासली खराब होते एका दिवसामध्ये.
ए, स्मॉल उंगली दिखा रहा है रे बीच वाला.
थोड़ा भाई
मित्रांनो आपली पहिली डोल टाकलेली आहे. बघा सर्व दोऱ्या तुम्हाला दिसत असतील जाताना. एका डोलीला भरपूर दोऱ्या असतात, एवढ्या दोऱ्या असतात ना की माणूस कन्फ्यूज होऊन जाईल की ही दोरी कसली आहे आणि ती दोरी कसली आहे. कामाची व्यवस्थित माहिती असेल तर काम करताना काही त्रास होत नाही, नाहीतर खूप कन्फ्युजिंग काम आहे. डोलीच्या वरच्या बाजूला थर्माकोल लावतो, म्हणजेच एक फायबर फुग्गा जो जाळी आपली वरती तरंगविण्याचे काम करते. आणि तसेच खालच्या बाजूला बघा साखळ लावले. सुशील आता साखळ खलतोय. वावली बघा, बघा मोठी साखळ लावली आहे जेणेकरून आपली जाळीची खालची बाजू आणि ती चिखलामध्ये जाईल आणि कोळंबी असे मासे जाळीच्या आतमध्ये शिरतील. आणि हा थर्माकोल टाकलाय बघा, मोठा फुग्गा. काय सध्या त्यांची लांबशी. मित्रांनो आता शेवटची डोल आम्ही टाकायला घेतली आहे. बघ ही गेली शेवटची डोल. आता बोट धुवून दोन तास थांबू आणि त्याच्यानंतर जाली खेचायला सुरुवात करू. मित्रांनो आता डोली लावून झाले आहेत आणि आपण आता नाश्ता करणार आहोत आणि त्याच्यानंतर दोन तास झाले की आपण जाली खेचायला सुरुवात करू. बघा काय काय आणलंय ते. कोपात काय आणलं आहे?
म्हणजे
मुशीचं आंबट आणलं कोपातने. शिमोनी बटाटी आणि ऑमलेट आणला, ऑमलेट. सुशीलनी पण ऑमलेट आणलाय पहिल्या दिवशी ऑमलेट. आणि आमच्या इथे बला आलाय, बला बघा बघ्याचं आंबट. आणि प्रिन्स त्या कोपऱ्यावरती बसलाय.
टायगर बघा म्हणजे टायगर.
तर मित्रांनो या जेवायला आम्ही आता नाश्ता करतो एक, आणि नाश्ता करून थोडा वेळ विश्रांती करू, त्याच्यानंतर जाली खेचायला सुरुवात करू.
नको डबा तुमचा
दे रे, ए नको दे.
चलो बाबा देव.
मित्रांनो आता दोन तासाच्या नंतर आम्ही डोली खेचण्यासाठी सुरुवात केली आहे. बघूया आज काय मासली येते ते. सिमोन विजेवरती आपली डोल खेचायला सुरुवात केली आहे.
मार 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 मार.
आज वाण भरपूर आहे, पाण्याचा वेग भरपूर असणार आहे, त्याच्यामुळे डोली खेचताना थोडी काळजी घ्यायला लागेल. बघा मित्रांनो आपली डोल आता वरती येत आहे. शिमोनच्या हातावरती प्रेशर बघा किती आला मित्रांनो, त्याचे हात बघा कसे व्हायब्रेट होतात.
चला घ्या, एटी घ्या, छोटे एटी घे, छोटे एटी ले,
अरे बोले
एटी घे, एटी घे. मित्रांनो आता हेटी आणि वैली खेचायला सुरुवात केली. हेटी म्हणजे खालची बाजू ज्याला साखर लावतात आणि वैली म्हणजे डोलीची वरची बाजू ज्याला थर्माकोल लावलेला असतो. बघा मित्रांनो आजची मासली, पहिल्या बोक्षीची मासली. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. बघा मित्रांनो आजची मासली आपली. माया मोठा सोड दाखवतोय बघा, जिताडा. आता लवकरच जिताडे सुद्धा येतील आपल्या इथे. जिताडा म्हणजेच मोठी कोळंबी. बोंबील बघा तुम्ही मित्रांनो, बोंबील एक नंबर साईज आहे बोंबीलची, मस्त मोठे मोठे बोंबील आहेत. त्याच्यानंतर कोळंबी सुद्धा आहे बघा, कोळंबी पण आहे. अजून एक जिताडा आलाय, अजून एक जिताडा आलाय, मोठा जिताडा. मित्रांनो बघा दुसऱ्या डोलीची आपली मासली आलेली आहे. चला घ्या,
दोन
एक दोन तीन, दुसऱ्या डोलीची मासली.
बड़ा नहीं निकलता है दादा, बोलो मत निकाल।
चल मैं चल नहीं चल चल गाने का ओरो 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 स्टूल इधर रखने का तो तू भी मैं ना सुनता ना. इधर इधर दे.
ये छिटा नहीं उड़ाना इस पे, छिटा उड़ा लेंस पे. चला गया. अलाम रे भाई, अरे पाशे पाशिया पाशिया हात ना बदला या. अलाम रे भाई, अरे उठो, चला गया. अलाम रे भाई, अरे जा. बघा मित्रांनो, एक नंबर साईजचे बोंबील, ताजे ताजे बोंबील, मस्त मोठे मोठे बोंबील आहेत बघा, जबरदस्त. त्याच्यानंतर कोलंबी पण मोठी मोठी आहे, मीडियम कोलंबी. या बघा, मीडियम मोठ्या मोठ्या कोलंब्या आहेत. मित्रांनो आपल्या तिसऱ्या डोलीची मासली आलेली आहे. जरा वानावर, जरा वानावर गेली माझ्या सटक आरवकर बघा.
अबे हमको जगह नहीं मिल रहा है तो
ती उलटा उलटा अलाम रे बाय, अरे
मदन मदन
डोलक्या बस. आता बारण बघा कसल्या मोठी. हा मावर बदललं, बोंबला मावर दिलं. अलाम रे बाय, अरे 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 चलो बेनो बेनो बेनो. ए खोला थोड़ा आगे बांध, अभी ये छूट गया होता मग पता है. बघा मित्रांनो, मोठा माकूल आलेला आहे. माकूलची साईज बघा किती मोठी आहे, मोठा माकोल. आणि याला मी पाण्यामध्ये फेकतोय. मित्रांनो आणखीन एका डोलीची मासली आलेली आहे आणि ती आम्ही डोल म्हणजेच विजेवरती उचलण्यासाठी घेतलेली आहे. बघा ही मासली आहे, बोल नाही, ही मासली आणि विजेवरती उचलली जाते.
बोल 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 भाई बोल बोल.
अलाम रे भाई, अरे वाना पण मित्रांनो बघा सोट सोलाट कोलंबी आणि लवकरच ही आपल्याजवळ येणार आहे. या अलाम रे भाई, अरे अलाम रे भाई, अलाम रे भाई, अरे सोलाट पापलेट आणि सोलाट एक नंबर. उसके पास में, उसके पास में जा. अभी नोट कर ले. राम रे भाई, अरे राम रे भाई, अरे करो. अरे बाहेर दिसतो. राम रे भाई, अरे टाकून नको तुम्ही
ना टाकीला ना
उठा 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 उठा. एक दोन एक तीन चार करा. शिमू कर.
डील केलं बघ, डील केलं काय नाही माझं.
एक बघा घ्या बघा. अलाम रे भाई, अरे अलाम रे भाई, अरे जरा जरा. मित्रांनो आता मासेमारी करून झालेली आहे आणि आमची बोट घरला सुटलेली आहे. आज आपल्याला जी मासली भेटली ती मासली मी तुम्हाला आता दाखवतोय. आजच्या मासेमारीमध्ये कोणकोणते मासे भेटले आहेत आणि किती भेटले ते तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो बघा आजचे मासे बोंबील आहेत, कोलंबी आहे, मांदेली आहेत, कुठे कुठे जास्त तर बोंबीलच आहेत. मोठे मोठे बोंबील दोन तीन, हे बघा मोठे मोठे बोंबील आहेत. त्याच्यानंतर कोलंबी पण आहे भरपूर. बघा मोठी मोठी कोलंबी सुद्धा भेटले. आणि आता आपण मासली भरायला सुरुवात करत आहोत. सिमोन आता मासली भरते. एका परपोळ्यामध्ये चार चार टोपले आपण टाकणार आहोत आणि मासली भरणार आहोत.
शुभन जी जरा तुको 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 लग्न आहे सुशील और हा तू राव. बघा परकोला भरून झालं की असं नाळीच्या पुढे खेचले जाते, कारण याच लाईनमध्ये आपण सर्व परकोली भरून ठेवणार आहोत. एक परकोला भरून झालं की लगेच दुसरी परकोल्याची तयारी चालू होते. मित्रांनो आता मासली वाटप करून झालेली आहे आणि आमची बोट किनाऱ्यावर सुद्धा पोहोचली आहे. आज आपल्याला दीड दीड परकोला आलाय बघा. एका साईडला हे एक एक परकोल आहे आणि त्याच्याच बाजूला हे थोडंसं आणखीन आलेलं आहे, ते वेगळं मारलं आहे. आज आपल्या बोटीमध्ये मयांक आणि सुशील दोघे जण आलेत आणि आता आपली बोट एकदम कंप्लीट झाली आहे बोट. हा बघा मित्रांनो आमचा उत्तनचा गाव. आता ही मासली जी आपण पकडलेली आहे ती सर्व किनाऱ्यावरती उतरवायची आहे. लाटा भरपूर येत आहेत, कारण आता जरा पावसाळ्याचे दिवस असतात, त्याच्यामध्ये हिचका भरपूर असते. तर ही सर्व मासली उतरून आम्ही घरी जाणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली? आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.